करून कुणी बोललं तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जिथं म्हणलं की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं, दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या. त्याच्यामुळे जिथं माजी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे, मग कुणाची दहशत आहे, मग त्याच्यावर थोडी झाली बाचाबाची, तर त्याच्यावर बैठक संपली.
नाही, पण पण शेवटचा शेवटचा किस्सा काय होता की कळतंय असं की Suresh Dhas यांनी उठून माजी पालकमंत्री काहीतरी त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेले.
नाही नाही, प्रश्न ती बोलत होते आणि ती बोलत असताना सांग वेगवेगळे मांडलं गेलं, त्याच्यावर त्यांनी सुरेशांना एक ती ते बघा, हा जो विषय मीटिंग मधला जो त्याच्यात एक
माझ्या का लोक कोमामध्ये गेले.
दोन गट पाहायला मिळाले बैठकीमध्ये, एका गटामध्ये तुम्ही आणि खासदार होते.
बस. नाही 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 हो, गट किरकोळ बोललं की म्हणजे काय लगेच वाद वाद मग काय भांडण लाव भांडणं झाले. धनंजय मुंडे भांडणं झाले नाही, मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले, बोलावंच लागतं. बोलले ते इकडं तुम्ही अधिकाऱ्यांना विचारा कोणाचं काय झालं ते, हे करा. काय विश्लेषण म्हणजे विशेष.
ही बैठक झाली ठरलं आणि या आराखडा कसा
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या beed जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, पालकमंत्री होते याच्यासाठी सुद्धा अजितदादांनी एकदा पालकमंत्री पद जर घेतलं तर beed जिल्हा दोरीती आज आदरणीय पवार साहेब त्यांच्या कार्यकाळातली तिची बैठक घेतली. बऱ्याच विषय बैठक पहिल्यांदा, कारण मी दिवसापासून मला वाटतं ज्यावेळेस पालकमंत्री त्या नियोजन म्हणजे मी पण सदस्य असायचो, कॉप ते जी मेंबर असायचो त्यामध्ये दोन हजार आजपर्यंत वीस वर्षांना beed जिल्हा नियमाप्रमाणे चालवायची तरी त्यांच्या झाली नाही असं त्यांना वाटतं. तर ठीक आहे, तर बैठकीमध्ये विषय झाले, अनुपान झाला, अनुपान तर मागच्या आराखडा झाला, सर्व बैठकी आढावा घेतला असं सांगितलं मध्ये की त्यांनी त्यांच्या लक्षात की ज्या प्रमा दिल्यात अशी काय मान्यता दिली टप्प्या बघा उपलब्ध आहेत त्या पटीनं मान्यता द्यायची असतात. पण ज्यांनी सुचवले ते काम सोडता जी तत्कालीन पालक पी असतील, घेणारे कुणी माणसं असतील, घेणारे असतील, त्या सर्व लोकांनी त्या आणि प्रमाद नियत्व जे नियत प्रमा beed जिल्ह्यामध्ये पाहणार.
तुम्ही अधिकार दिले। beed जिल्ह्याच्या नियोजन समिती असो मध्ये फक्त मंत्री अध्यक्ष आणि सचिव हे कलेक्टर आहेत, त्याच्याशिवाय तिसरा माणूस तिथं सदस्य म्हणून कुणी नाहीये। आम्ही सर्व आहोत. त्याच्या अधिकार दिला कुणी जरी रेकॉर्डवर ते ते बोलले गेलं तुम्ही पालक अधिकार दिला, पालक पालकमंत्री कलेक्टर तत्काळ दोघं सचिव आणि अध्यक्ष हे दोनच त्याच्यात असल्यामुळे ऑटोमॅटिकली अधिकार आहे. दिलेल्याचा विषय त्या विषयामध्ये मी सांगितलं ज्या प्रमा झाल्या प्रशासकीय या प्रशासकीय चुकीच्या या वर्षी मागचं तर जाऊ, एकतर कुठल्या असणाऱ्या कामाला मान्य तत्कालीन त्या मॅडम सीओ होत्या आणि त्यावेळेस माहिती मागितली, सगळं दोन माहिती म्हणून माहिती मागितली दिलेली होती कुठली, आणि आता मी ठरलं गेलं त्या पद्धतीच्या शक्य आला होता पंचावन्न टक्के आणखी दिल्या त्यालाच करावं लागेल. सदारी मॅन्डेटरी आहे, महिला बाल कल्याण मॅन्डेटरी पैसा खर्चावा लागतो, समाज कल्याणला मॅन्डेटरी पैसा खर्च, रोड सुरक्षा समिती किंवा रोड जे पैसा आहे हा मॅन्डेटरी, तरी सुद्धा त्याचे नियम तोडले गेले, हे सुद्धा आम्ही ते आणि याच्यात बऱ्याच काही माझ्या संबंधित जी माझ्याविषयी रेल्वे मी जालना रेल्वे होण्याचा ठराव डीपीटी सर्व सभागृहात दिले, त्याच्यात त्याचा पुढचा विषय आणि एअरपोर्टचा एअरपोर्टची मला हसले, पण मी या चार वर्षात बीडला एअरपोर्ट करणारच. आणि आदरणीय अजितदादांनी सुद्धा सांगितलेलं की मी त्याला तुम्हाला पैसे देतो, तुम्ही इथून प्रस्ताव सगळं तयार करा. आणि मुरली सुद्धा माझ्या मित्र पक्ष वगैरे तो विषय नाही, एकदा पदावर तो सर्व जनतेचा पदाधिकारी असतो, जो अधिकारी आम्ही मी सुद्धा खासदार ते सर्व जनतेचा आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा ते कामाला करतो पॉझिटिव्हली सांगितलं.
बाप्पा, तेच तेच अधिकारी beed जिल्ह्यामध्ये येतात, हा विषय वारंवार होतो.
नाही, हा हा विषय पण हा विषय सुद्धा हा विषय सुद्धा मी मिटिंगला मांडलेला.
अजितदादांच्या कानावर घातला का हा विषय?
आता प्रोसिडिंग लिहिणारा काय लिहितो माहित नाही, कारण प्रोसिडिंग की अधिकाऱ्यांना दिलेला आहे की जे त्याच्यावर कॅपेबल नाहीत, जे कॅपेबल असणारे अधिकारी बाजूला ठेवले आणि अधिकाऱ्याला चार्ज दिला, शिवना सांगितले तेच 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 घेतात, एका नाही मला पोलीस स्टेशनला सुद्धा जिथं पोस्ट आहे तिथं पी एस I ला चार्ज आहे, असे बरेच गोष्टी सांगितल्या.
तेच तेच अधिकारी
त्याच्यानंतर ते बदलायला सांगितलेलं आहे. पालकमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या नंतर तिथे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मला वाटतं
बाप्पा, जिल्हा पाठक हे जिल्हा
वगैरे किंवा तसा विषय जर कुणी मीटिंग मध्ये कुणाला एकाला कॉर्डर करून कुणी बोललं तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जिथं म्हणलं की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं, दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या. त्याच्यामुळे जिथं माजी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे, मग कुणाची दहशत आहे, मग त्याच्यावर थोडी झाली.
बाचाबाची तर त्याच्यावर बैठक संपली.
नाही, पण पण शेवटचा शेवटचा किस्सा काय होता की कळतंय असं की Suresh Dhas यांनी उठून माजी पालकमंत्र्यांना काहीतरी प्रश्न विचारला आणि त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेले.
नाही नाही असं प्रश्न वगैरे काही विचारला नाही. ती बोलत होते आणि ती बोलत असताना त्यांनी थोडंसं सांग वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलं गेलं. त्याच्यावर त्याच्यावर मी आणि सुरेशांना एके बाजूने बोलत होतो, ती ती बाजूने बोलत होते.
तुम्ही
बघा, हा जो विषय आहे तो मीटिंग मधला जो विषय झाला त्याच्यात एकच विषय होता की तुम्ही जे म्हणता तरी अधिकाऱ्यावर धस येते, बीडचा बदनामी करू नका. बीडची बदनामी कोण करतंय? आम्ही मर्डर करतोय का? आम्ही चोऱ्या करतोय का? आम्ही राखेचा धंदा करतोय का? आम्ही खंडणी मागतोय का? आम्ही गुटखा चालवतोय का? मटका चालवतोय का? आम्ही काय करतोय बदनामी जिल्ह्याची? जिल्ह्यामध्ये जी सत्य परिस्थिती जे करतात ती आम्ही जे जनतेसमोर आणायचं काम करतो. आमचा संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्याला न्याय मागतो, ते आम्ही बदनामी करतो. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे थोडी बाचाबाची झाली. आता ती विषय बैठकच संपलेली होती.
संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणावर काही चर्चा झाली का?
या सर्व गोष्टी निघाल्यात का? राग असेल किंवा एकशे नऊ हत्या असतील.
अजितदादांना काही तुम्ही माहिती दिली का त्या संदर्भात?
नाही, ते दादानी स्वतःच बोललं, सगळी माहिती घेतली मी, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करायला सांगितले, कोणी दोषी ठेवणार नाही. आणि दादानी आमच्या समोर बी सूचना दिल्या सर्वांना की माझा जरी कोणी माणूस असेल, माझ्या पक्षाचा कोणी असेल तरी त्याला काही सोडू नका आणि सगळ्यात जे असेल ती कारवाई करा.
तुम्ही समाधानी का बाप्पा? शेवटचा तुम्ही विरोधी
नाही, माझं एकच विन- माझे मी पालकमंत्री महोदयावर त्यांनी जे सांगितलं ते सांगितलं, त्याच्यावर ते समाधानी आहेत, ते आहेत. पण तरी पण मला एक
बोला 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 बोला.
हा, बोला बोला बाप्पा.
मला
हा हा बोला बोला बाप्पा तुम्ही. हा तुम्ही समाधानी का विरोधी?
मी मी विरोधी पक्ष म्हणून नाहीये, इथं विरोधी पक्ष वगैरे नाही. आता मी पदावर आहे, मी खासदार आहे म्हणल्यानंतर beed जिल्ह्याचं प्रतिनिधित्व.
नाही नाही, तुम्ही किती वेळ गोंधळ लावणार आहे?
नाही नाही, झालं झालं.
हा, काय डीपीडीसी मध्ये आज जे रिअप्रोप्रिएशन होतं, रिअप्रोप्रिएशनच्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही.
आज बैठक झाली, काय
फक्त एक आष्टीमध्ये ते
समोरून येतो. शांत बसा ना. असू द्या, असू द्या.
आष्टीमध्ये जनावरांच्या बाबतीमध्ये झेरॉक्स मशीन आणि पोट तपासायचं मशीन याला पन्नास लाख रुपये द्यायचा निर्णय झाला.
निघून जात.
आणि बाकी जे काही कामांचे बोगस कामांचे बिल बिल उचलले होते त्या बाबतीमध्ये ए यार थांबा ना रे, जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदादांनी सांगितलं लेखी पत्र द्या. मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये आताशी एकाहत्तर कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय. परत परत ते सांगत नाही. मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती, आता मात्र मी त्याची लेखी तक्रार करेन.
कुणाकडे गेली?
अजित दादा राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादाकडे आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे. आणि याच्यावरती आता हे सोपं नाहीये ना, त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती क्विक, त्यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत म्हणून.
अशी देखील माहिती बाचाबाची झाली बैठकीमध्ये.
नाही नाही किरकोळ आहे ते.
बजरंग सोनवणे म्हणाले खासदार.
बाचा बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं. ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नयेत.
कुठल्या मुद्द्याला घेऊन चालत
येतील एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही काही.
आता तुम्ही पेनड्राईव्ह देणार होते, काय त्याचं काय झालं?
अण्णा अण्णा तेच तेच अधिकारी इथं वारंवार येत आहेत असं तुम्ही तक्रार करताय. जिल्हाधिकारी सुद्धा फिरून फिरून तिथंच येत आहेत.
नाही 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 मी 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 तिथं नाही, तो नाही.
बिंदू
बिंदू नामावलीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे.
अजितदादांना काही बोलणं झालं की यावर
या जिल्ह्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत गेलं ते.
तुम्ही बोलले का?
नाही नाही आज नाही बोललो ना, तो मुद्दा आजही बोललेलो आहे. बिंदू नामावलीमध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवतात, साड्या घालतात, काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जेसीबी शंभर टायरच्या तसल्या गाड्या. आणि beed मधले beed मध्ये काही पोलीस, सगळं परळीच्या पोलिसाबद्दल काय, beed मधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला लावलेले हायवा काढून नेतात पोलीस. माझं म्हणणं आहे, एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे, आणि परळीमधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा, गुंडांच्या टोळ्या काढाव्या किंवा अजून झंटा भांटा काय करायचं ते करावं.
अण्णा, तुम्ही पुरावे देणार होते, पुरावे देणार होते, पेनड्राईव्ह पेनड्राईव्ह मधून पुरावे देणार होते तुम्ही.
वाल्मिकरांना न्यायालयीन कोठडीमध्ये असताना काही वैद्यकीय सुविधा घेतल्या, त्याच्यावर समिती नेमली. अजितदादांच्या काही कानावर घातला हा विषय?
हे बघा, हे प्रत्येक विषय हे डीपीडीसीचे विषय नाही, तो
नाही नाही अण्णा, तुम्ही
अण्णा, तुम्ही जाताना तुम्ही म्हटले होते की पेनड्राईव्ह देणार आहे, माझ्याकडे पुरावे
डीपीसीचे जे डीपीसीचे विषय आहेत तेवढे.
बैठकीत तुम्ही आहेत,
आहेत आणि मी अजितदादांना
अहो माझ्याकडे मी सगळ्या मीडियाला कालच दिलं ना पेनड्राईव्ह,
दिला का? नाही नाही अजितदादांना दिला का?
नाही नाही अजितदादांना दिलं का तुम्ही?
अजित दादांच्या पीएला दिलं ना डिस्प्लेंना, आज डिस्प्लेच होते ना बरोबर, त्यांना कालच पाठवले ते, कालच रात्री
हा हा आज दिलंय का?
पण असं असं कळतं की अजितदादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या हे पेन ड्राईव्ह वगैरे.
पाठवलं. हो बरोबर आहे ना, लेखी नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का? याची लेखी तक्रार होईल साहेब. याच्यावरती राज्याचा सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल, तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते. द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी परदापूर पूस याच्यावरती द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीडीसीचे उचललेत आणि काही राज्याच्या ह्याचे उचलले. आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले, पाचशे लोक कोमामध्ये गेलेले आहेत.
दोन गट पाहायला मिळाले बैठकीमध्ये, एका गटामध्ये तुम्ही आणि खासदार होते.
पाचशे. नाही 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 हो, गट तट नाही, किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाद, तुम्ही काय भांडणं लावतात काय?
धनंजय मुंडे आणि
नाही नाही कुठला मुद्दा होता अण्णा, कुठला मुद्दा होता?
धनंजय
धनंजय मुंडे तुमचं काय बोल
अण्णा, कुठला मुद्दा होता?
मुंडे म्हणले का भांडणं झाले?
बोलणं झालं का तुमचं? काय
धनंजय मुंडे म्हणले का भांडणं झाले?
नाही नाही
नाही. मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले.
तो कुठला मुद्दा होता अण्णा, कुठला मुद्दा होता?
एकमेकाबद्दल बोलावंच लागतं तेवढं एवढं.
काय काय बोलले? अक्का हा विषय निघाला का?
अहो काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते, नंतर त्याच्यावरती हे करा. काय फारसं विश्लेषण नाहीये, म्हणजे विशेष भांडण बिंडण नाही.
हो.
कारण या भांडण काय मुद्द्याचं भांडण नाहीये, हे मुद्द्याचं भांडण आहे आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित भांडण आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत.
अधिकाऱ्यावर
संतोष देशमुख आमचा दह्या दुपारा मारलेला माणूस आहे, त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज.
अजितदादाच्या कानावर घातले काय?
महादेव मुंडेचे मारेकरी सुद्धा सापडले पाहिजेत. हा, ओके.
चला,
हा, ना, ना, तुम्ही मनोज जरांगे पाटलाच्या उपोषणाला भेट देणार आहात?
हो, जाणार आहे आता. उपोषण सोडवावं पाटलांनी म्हणून जाणार आहे. मी रात्री पण गेलतो, त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो. कुठंतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे, प्रॉब्लेम वाढ नाही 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 असं थोडीच आहे.
त्यांचं म्हणणं सरकार गांभीर्यानं घेत नाही त्यांच्या आंदोलन, मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे.
सरकार गांभीर्याने घेत आहे, सरकार पाटलांशी बोलतंय आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आणि काय आम्ही एकच विनंती करतोय दादांना की या वेळेस जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाहीये. एवढी बार दादा ठीक आहे, आपण एक पाऊल मागे हटू, परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजर राहावं लागेल. आम्ही बी त्यांच्या बरोबर हजर राहू.
पालकमंत्री अ, झाल्यानंतर.
अहो, मी आता त्याच्यावरती काहीच बोलणार नाही. मी अगोदर आंतरवलीला.
Okay Anna, thank you, thank you.